गणेश चव्हाण नावाची जी व्यक्ती आहे, जी औशाची राहणारी आहे, तर ती व्यक्ती ती वापरत आहे. मग तिथून पुढे परत लगेच गणेश चव्हाणचा आपण शोध घेतला आणि त्याच्या घरी ज्यावेळेस आपण पोहोचलो त्यावेळेस असं लक्षात आलं की गणेश चव्हाण जो आहे तर तो रात्री 10 वाजता त्याचा तो जो लॅपटॉप आहे तो त्या लॅपटॉप त्याच्या सहकार्याला देण्यासाठी 10 वाजता घरातनं निघून गेलेला आहे आणि तो काय परत घरी आलेला नाही आहे. आणि त्याचे मोबाईल लावण्याचा प्रयत्न केला असता त्याचे मोबाईल पण बंद आहे आणि म्हणून गाडी गणेशच चव्हाण वापरत होता, तो घरातनं निघून गेलेला आहे, त्याचे मोबाईल बंद आहे. आणि मग त्या घटनास्थळावर आपल्याला एक कडं मिळालं होतं हातातलं. मग ते कडं आपण त्या कुटुंबियांना दाखवलं तर ते म्हटले की हे त्याचंच कडं आहे. आणि म्हणून प्रायमा फेसी आपल्याला असं वाटलं की हे जो काही स्केलेटन आहे किंवा हा जो सांगाडा आहे तर हा गणेश चव्हाणचाच आहे आणि त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि मग हा मृत्यू आयदर ॲक्सिडेंटली फायर होऊन झालेला असावा किंवा त्यांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केलेली असावी, असं प्राथमिकदृष्ट्या हे झालं. परंतु आपण त्याच्या अनुषंगाने अकस्मात मृत्यू पोलीस स्टेशनला दाखल केला आणि त्याचा तपास तात्काळ सुरू केला. परंतु हे सगळं करत असताना संशय आला नाही तर ते पोलीस कसले, आणि त्यामुळं लातूर पोलिसांना हेच इथून पुढं खरं कौशल्य होतं की ही परिस्थिती इतक्या सहजासहजी आम्ही ॲक्सेप्ट केली नव्हती. आणि त्यामुळं मग तो जो काही संशय होता तो संशय बळावल्यानंतर मग हा गणेश चव्हाण कोण आहे, त्याचे कोणाकोणाशी ओळखी आहेत, त्याचे कोण संबंधित आहेत किंवा त्याच्या कोणी इतर अजून काही ओळखीचे कोण आहे का, मित्र आहे का, मैत्रीण आहे का, हे सगळं शोध घेत असताना आपल्या असं लक्षात आलं की एक त्याची मैत्रीण किंवा एक स्त्री आहे ज्याच्याबरोबर त्याची ओळख आहे. आणि त्यानंतर आपण तात्काळ त्यांनासुद्धा त्या ठिकाणी चौकशीसाठी ज्यावेळेस बोलवलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की त्या स्त्रीला किंवा त्या महिलेला त्याचं मेसेज त्या ठिकाणी येत आहेत. आणि मग त्यानंतर आपल्याला खात्री पटली की ही जी काही मिळालेली बॉडी आहे किंवा हा जो सांगाडा आहे आणि जर हा चॅटिंग जर चालू असेल, म्हणजे जे त्याच्या नावावरचे जे दोन्ही फोन आहेत ते दोन्ही फोन बंद आहेत, इवन आपल्याला गाडीत एक जळालेला मोबाईल पण मिळालेला आहे, पण तरी तिसऱ्या एका नंबरवरनं की जे त्या महिलेने सांगितलं की हा नंबर पण त्याच्याकडे होता, जरी तो त्याच्या नावावर नसला तरी तो त्याच्याकडे होता, तो वापरत होता आणि त्या नंबरवरनं तो माझ्याला संपर्क करायचा. आणि त्या नंबरवरनं ज्यावेळेस तिला मेसेज येत होते त्यानंतर आपली टीम तात्काळ त्या नंबरचा शोध घेत रवाना झाली. आणि तो नंबरचं आपल्याला सुरुवातीला कळालं की तो नंबर कोल्हापूरमध्ये आहे, म्हणून आपली टीम तात्काळ कोल्हापूरपर्यंत पोहोचली. कोल्हापूरला पोहोचल्यानंतर कळालं की तो नंबर आता कोल्हापुरातनं कोकणात पुढे गेलेला आहे, त्यामुळे आपली टीम पाठलाग करत त्याच्या मागे मागे तिथपर्यंत गेली. आणि काल रात्री साधारणतः उशिरा आपल्याला तो नंबर जिथे ॲक्टिवेट होता तिथं आपण ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस आपल्याला गणेश चव्हाण आपल्या ताब्यात मिळाला. आणि मग आपली खात्री झाली की जी बॉडी होती, दरम्यान दरम्यान दिवसभरामध्ये हा सगळा तपास चालू असताना ती सांगाडा त्या ठिकाणी मिळालेला असताना गाडी तोच वापरत होता, सांगाडा मिळालेला आहे, त्याचा मोबाईल तिथं जळालेल्या अवस्थेत आहे, त्याचं कडं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि प्राथमिकदृष्ट्या कुटुंबियांनी सुद्धा सांगितलं की मग आमचाच व्यक्ती जो काही घरातला आहे गणेश चव्हाण त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती बॉडीची सगळी लगेच त्या ठिकाणी मागणी आपल्याला केली, परंतु आपल्याला ते अंतिमतः आपलं हे प्रूव्ह झालं नव्हतं की बाबा हा जो सांगाडा आहे हा गणेश चव्हाणचाच आहे. त्यामुळे आपण एका अटीवर ती बॉडी जी आहे त्या कुटुंबियांना दिली होती की हे आम्ही तुम्हाला देतो, परंतु तुम्ही ती जाळायची नाही आहे, तर तुम्ही ती दफन करू शकता या अटीवर, आणि तेही तुम्ही पोलिसांच्या समक्ष पंचनामा करून कुठे दफन करत आहात ते आम्हाला पोलिसांच्या समक्ष पंचनामा त्या ठिकाणी करावा. त्याच्या आधी आपण ऑलरेडी ते DNA सॅम्पलसाठीची जी काही बोन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी घेऊन ठेवल्या होत्या, परंतु ती बॉडी त्यांनी क्लेम केल्यामुळे आपण ती बॉडी त्यांना दिली, परंतु ती आपण या अटीवर दिली होती आणि त्या आधारावरती त्यांनी हे केली होती. म्हणजे त्यांनी जो काही बनाव केला होता किंवा त्याला जे करायचं होतं तर ते बहुतांश त्याचं साध्य झालं होतं. आणि त्या अनुषंगानं गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे, मग तो आत्महत्या आहे का गणेश चव्हाणला कोणीतरी मारलेलं आहे अशा पद्धतीचं चित्र रंगवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला होता. परंतु रात्री उशिरा जेव्हा आपल्या टीमला सिंधुदुर्गमध्ये तो मिळाला आणि सिंधुदुर्गमध्ये मिळाल्यानंतर आपली टीम जेव्हा त्याला घेऊन आली आणि त्याचं मग आज जेव्हा सखोल इंट्रोगेशन केलं त्या इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की जो काही हा गणेश चव्हाण आहे तर यांनी त्याचं मुंबईत त्यांनी जो फ्लॅट घेतलेला आहे किंवा इतर कारणासाठी बरेच ज्यांनी जे कर्ज काढलेलं होतं तर ते कर्जाचे हप्ते त्याला फेडणं त्या ठिकाणी शक्य होत नव्हतं. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचा एक टर्म इन्शुरन्स काढला होता 1 कोटी रुपयाचा, आणि तो 1 कोटी रुपयाचा जो टर्म इन्शुरन्स होता तर याच्या अनुषंगानं आपल्याला आता हे कर्ज फेडता येत नाही किंवा आपल्याला आता हे टर्म इन्शुरन्स कसा मिळवायचा म्हणून त्याच्यात एक महिनाभर त्याच्या डोक्यामध्ये हे विचार चालू होते की आयदर आपण आत्महत्या करावी किंवा आपण कोणाचा तरी खून करून आपणच गणेश चव्हाण मेलेला आहे असं दाखवावं आणि हे टर्म इन्शुरन्सचे पैसे कुटुंबियांना मिळावेत आणि त्यातनं आपल्या गोष्टी सुटाव्यात आणि आपल्याला फायदा व्हावा, आपला लाभ व्हावा या दृष्टीने त्याच्या डोक्यात हे सत्र चालू होतं. आणि त्यामुळं रात्री 10 वाजता जेव्हा तो घरातनं बाहेर पडला, बाहेर पडल्यानंतर जेव्हा त्याला औसामध्ये तुळजापूरचा टी पॉईंट आहे तर तिथं एका व्यक्तीने त्याला लिफ्ट मागितली. लिफ्ट मागितल्यानंतर त्यांनी ती लिफ्ट दिली आणि पोलीस औशाच्या किल्ल्याच्या जवळ मला सोडा असं ती व्यक्ती म्हटल्यानंतर या गणेश चव्हाणी हे हेरलं की तो जो व्यक्ती आहे तर तो दारूच्या नशेत आहे आणि त्याला काही तेवढं त्याचं हे नाही आहे. मग त्याच्यानंतर मग त्याला तुला जेवायचं आहे का असं विचारल्यानंतर मग त्याला हो म्हटल्यानंतर जवळच्या ढाब्यावरनं त्यांनी त्या ठिकाणी चिकनचं पार्सल घेतलं आणि मग त्याला त्या व्यक्तीला आपल्या गाडीमध्ये बसवून तो वानवडा रोडला घेऊन गेला. त्यांनी पहिल्यांदा एकदा रेकी केली की बाबा इथं आजूबाजूला कोणी लोकं नाही आहे ना, कोणी नाही आहे ना, आणि अशा पद्धतीनं परत वळून येऊन मग त्यांनी ती गाडी जी आहे ती गाडी त्या ठिकाणी पार्क केली. तो जो एक बसलेला इसम होता त्याला त्यांनी जेवण्यासाठी जे आणलेले चिकन होतं ते दिलं, ते त्यांनी थोडंसं खाल्लं, उरलेलं ते नको म्हटला आणि झोपी गेला तो त्या गाडीमध्ये, म्हणून त्यांनी ते चिकन जे आहे ते बाहेर टाकून दिलं. नंतर हा पूर्णतः दारूच्या ह्याच्यात असल्यामुळे आणि तसाच झोपी गेलेला असल्यामुळे त्यांनी त्याला उचलून ड्रायव्हर सीटवर त्या ठिकाणी बसवलं. ड्रायव्हर सीटला बसवल्यानंतर हा हालचाल करू नये म्हणून सीट बेल्टनी त्याला त्या ठिकाणी पॅक केलं आणि ते पॅक केल्यानंतर त्यांनी गाडीत ऑलरेडी 7-8 दिवसापूर्वी जो माचीसचा एक मोठा बॉक्स होता ज्याच्यामध्ये साधारणतः 8 ते 10 काड्यापेट्या असतात, तर त्यातल्या काड्यापेट्या ज्या होत्या त्या सगळ्या त्या सीटवर आणि गाडीत त्यांनी त्या ठिकाणी टाकल्या. त्याचबरोबर गाडीतले जे काही टॉवेल होते किंवा काही प्लास्टिकचे पिशव्या आणि त्या होत्या त्याही गाडीत अशा पद्धतीने अंथरल्या की ती गाडी ज्यावेळेस आग लावली जाईल तर ती गाडी पूर्णतः पेटेल. आणि अशा पद्धतीनं त्या इसमाला त्या गाडीच्या फ्रंट सीटवर, ड्रायव्हर सीटवर तसाच त्या पद्धतीने ठेवून त्याला सीट बेल्ट लावून त्यांनी ते काडेपेटीचा वापर करून त्याला आग लावली आणि जात असताना सोबत गाडीचे दरवाजे त्यांनी जे आहेत तर ते लॉक करून ठेवले, जेणेकरून नंतर हा उठला तरी ह्याला बाहेर येता येऊ नये. आणि सोबत त्यांनी जे पेट्रोल टँकचं जे कव्हर होतं तर ते झाकणसुद्धा त्यांनी मोकळं ठेवलं की आग लागल्यानंतर त्या पेट्रोलच्या टँकच्या पेट्रोलचा सुद्धा गाडी पूर्ण पेटण्यासाठी उपयोग व्हावा. अशा पद्धतीनं त्यांनी त्या जो इसम होता गोविंद यादव, राहणार बोरपळ, परंतु सध्या औसा याच ठिकाणी तो राहतो. गोविंद किसन यादव, वय 50 वर्ष, राहणार पाटील गल्ली औसा, या व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी गाडीत त्याच्या नशेत असल्याचा गैरफायदा घेऊन त्याला त्या गाडीमध्ये सीट बेल्टचा वापर करून त्या ठिकाणी त्याला अडकवून गाडीला आग लावून त्याच्या खून करून त्या ठिकाणी तो पुरावे नष्ट करून स्वतः पळून जाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. तर या त्याच्या ह्या सगळ्या बनावाचा लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्यानं औसा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत SDPO Ausa Kumar Chaudhari, PI Ausa Damale, त्यांचे जे अधिकारी आहेत PSI Dake, PSI Malwadkar, त्याचबरोबर LCBचे PI Bavkar स्वतः, त्यांची टीम, API Bhujbal, PSI केंद्रे आणि LCBचे जे अंमलदार आहेत, तर त्यांनी म्हणजे ही घटना घडल्यापासून 12:30ला जेव्हा पोलीस तिथं फोन आला तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे अखंडपणे आणि कुठलाही विश्रांती न घेता ह्या पूर्ण घटनाक्रमाचा जो काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती निष्पन्न केलेली आहे. सुरुवातीला याच्यामध्ये काल अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला होता आणि आज हा सगळा घटनाक्रम आल्यानंतर आपले जे PS आहेत जे अकस्मात मृत्यूचा तपास करत होते, तर ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये खून केला म्हणून फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याला जो गणेश चव्हाण आहे त्या गणेश चव्हाणला त्या ठिकाणी अटकेची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या अनुषंगानं हा जो काही एक बनाव होता तर तो बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. खुनासारखा एक गंभीर गुन्हा आहे, तो गंभीर गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी आणि जे त्यांनी घेतलेलं कर्ज आहे ते वेव ऑफ होण्यासाठी म्हणून केलेला हा सगळा बनाव होता, हा बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. आणि अशा पद्धतीची एक उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी केवळ 24 तासाच्या आत लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्याने औसा पोलीस स्टेशन आणि LCBच्या टीमनी पथकाने ही चांगली कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल या दोन्ही टीमचं त्या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन. निश्चित त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना योग्य असं रिवॉर्डसुद्धा त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. यातनं मला फक्त एकच सांगायचं आहे की लातूर जिल्हा पोलिसांमधले अधिकारी आणि अंमलदार यांचं तपासाचं कौशल्य आणि अशा घटनांचा उलगडा करण्यासाठीची त्यांची जी क्षमता आणि त्याच्यासाठीचा मेहनत आणि कष्ट घेण्याची तयारी, म्हणजे काल ही घटना घडल्यानंतर 12:30 वाजल्यानंतर जशा जशा गोष्टी उलगडत गेल्या तसा क्षणाचाही उसंत न करता त्या नंबरचा पाठलाग करत करत कोल्हापूरला जाणं, कोल्हापूरवरून सिंधुदुर्गला जाणं, सिंधुदुर्गला त्याला ताब्यात घेणं, त्याच्यानंतर परत येणं, इंट्रॉगेशन करणं, म्हणजे API Bhujbal आणि त्यांची टीम ही मला वाटते गेले 2 दिवस झालं ही अखंडितपणे हा सगळं काम या ठिकाणी करत आहे. आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मला वाटलं आवश्यक आहे दोन्ही कारणांसाठी, की एक तर लातूर जिल्हावासियांना आम्हाला हे सांगायचं आहे की लातूर जिल्हा पोलीस दल हे कायद्याचे जिथं उल्लंघन करण्याची परिस्थिती होईल त्या ठिकाणी अशा परिस्थितीला किंवा अशा गुन्ह्यांना त्या ठिकाणी उलगडा करण्यासाठी आणि त्याचा तपास कसोशीने करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि त्यामुळं आम्ही आमचं काम जे अधिकारी अंमलदार आहेत ते चोखपणे बजावत आलेले आहेत, भविष्यातही त्याच पद्धतीनं ते बजावतील एवढीच खात्री या निमित्तानं द्यायची आहे. Thank you.
ते इन्शुरन्स कंपनीला त्यांचं कोणी नातेवाईकांनी संपर्क केलाय का? काय पुढची प्रोसेस आहे?
अजून काहीच नाही. काल तर त्यांना तेवढा वेळच आपण दिला नाही ना.
जे मयत झाला आहे का?
गणेश चव्हाण हा
त्याची पार्श्वभूमी काय आहे?
हा गणेश चव्हाण.
आणि ही जी चॅटिंग करत असलेली महिला आहे, त्या महिलेला ह्या पूर्ण बनावाची काही कल्पना होती का?
गणेश चव्हाण हा मॅरिड आहे. त्याला एक पत्नी आणि दोन लेकरं पण आहेत. त्याबरोबर तो चोलामंडलम फायनान्स या ठिकाणी तो स्वतः त्या ठिकाणी कार्यरत आहे फायनान्स याच्यामध्ये. आणि आता ही जी महिला जिच्याबरोबर तो चॅटिंग करत होता तिला यातली कल्पना आहे किंवा नाही, किंवा कुटुंबियांना आहे किंवा नाही, हा आता तपासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतील. जर त्याच्यामध्ये याच्यासोबत जर त्याच्या प्लॅनिंगमध्ये जर कोणी इतर सहभागी असतील तर ते निश्चित त्यांच्यावर पण कार्यवाही त्या ठिकाणी होईल.
जो मयत झालाय,
सर, जे मयत जे व्यक्ती आहे ना, ती गोविंद आहे ना, त्याला कुठून उचललं होतं त्याला?
तुळजापूर टी पॉईंट.
तिथून घेतले होते का सोबत?
हां,
जो मयत आहे गोविंद यादव, त्याचं ते मयत, त्याचं लग्न झालं असेल, त्याच्या मयताची बायकोची काही तक्रार वगैरे काही आली आहे का?
ते आज त्याची मिसिंग दाखल झालेली आहे. आज त्याची मिसिंग दाखल झालेली आहे. त्याचं वय 50 वर्ष आहे. त्याच्या शेती, हां शेती.
किती वाजता झाले?
साधारणतः ही घटना जी आहे ती 10:30 ते 11:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. 12:30ला आपल्याला कॉल आलेला आहे 112ला की गाडी जळत आहे.
त्या दरम्यान ट्रॅफिक वगैरे
त्या वानवडा रोडला आजूबाजूला त्याला सीट बेल्टनी हे केलेलं होतं आणि नंतर तो हॉर्न वाजवत होता, परंतु तिथं आजूबाजूला ऐकून कुणी प्रतिसाद देणारा कुणीच नव्हता तिथे.
गोविंद.
ते कन्फर्म याच्यासाठी आहे कारण जो आरोपी आपल्याला ताब्यात घेतला तर त्या आरोपीने त्याला मारण्यापूर्वी त्याच्या मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढून ठेवलेला आहे गाडीत झोपलेल्या अवस्थेमध्ये.
त्याचा फोटो वगैरे सर काय भेटेल का? संबंधित जे एक्सपायर झालेला जो व्यक्ती आहे त्याचं काय मीडियासाठी?
तो फोटो तुम्हाला मिळेल, पण अगेन रायडर की DNA sample आम्ही मॅच केल्यानंतरच आम्ही कन्फर्म सांगणार की हा, म्हणजे आता आरोपीने सांगितलंय की मी गोविंद यादवला लिफ्ट दिली आणि मग त्याला घेऊन गेलो आणि त्याचा मी खून केलेला आहे, हे आरोपीचं व्हर्जन आहे. परंतु आम्ही परत एकदा सांगतो की आम्ही ऑलरेडी जे स्केलेटनचे DNA घेतलेले आहेत, आता जो मयत आहे त्याच्या नातेवाईकांचे DNA घेणार, ते मॅच केल्यानंतर आम्ही हे खात्रीशीर 100% सांगणार की तो मयत गोविंद यादवच आहे. अदरवाईज पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तो दुसरा गोविंद यादवचंही नाव सांगू शकतो आणि मर्डर तिसऱ्याचाही करू शकतो. सो अगेन
तिथेही चौकशी केली असेल ना सर तुम्ही, त्या गोविंद यादवच्या घरी वगैरे?
तो मिसिंगच आहे ना, तो मिसिंग आहे.
तर ते नाव आता छापायचं की नाही छापायचं?
नाही नाही, आता आमच्या FIR मध्येच आलेलं आहे ना, आमच्या FIR मध्येच आहे, आमच्या प्रेस नोटमध्ये आहे. ते विजयदुर्ग, सिंधुदुर्ग.
थोडं मागे
ते आता.